नमस्कार मंडळी, Nidhira Creation फॅमिलीकडून तुम्हा सगळ्यांना धनत्रयोदशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी. हा दिवस आरोग्य, समृद्धी आणि शुभत्वाचा प्रतीक आहे. तर आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी सोप्या पद्धतीने केलेली पूजा आणि यमदीपनाची परंपरा. तर मंडळी, धनत्रयोदशीच्या दिवशी घराची स्वच्छता करून सुंदर रांगोळी काढून अशा प्रकारे पूजा मांडणी केली जाते. धान्य, फुले, पाणी, दिवा, पैसे किंवा सोनं ठेवून आणि इतर पूजा वस्तू सजवून आरोग्य आणि समृद्धीची प्रार्थना केली जाते. यानंतर देवासमोर दिवा लावून आरती केली जाते आणि घरात सकारात्मक ऊर्जा राहावी, रोग व्याधीपासून संरक्षण मिळावे यासाठी देवतांकडे प्रार्थना केली जाते. तर मंडळी, धनत्रयोदशीच्या संध्याकाळी एक खास आणि पारंपरिक विधी केला जातो, तो म्हणजे यमदीपदान. घराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून एक दिवा ठेवला जातो. हा दिवा यमराजांना अर्पण केला जातो आणि अकाली मृत्यूपासून संरक्षण मिळावे, दीर्घायुष्य लाभावे अशी श्रद्धा व्यक्त केली जाते. हा छोटासा दिवा आपल्या श्रद्धेचे प्रतीक आहे, जो आपल्या जीवनात प्रकाश, आरोग्य आणि समृद्धी टिकवून ठेवण्याचा संदेश देतो. तर मित्रांनो, ही होती घरच्या घरी केलेली साधी पण पारंपरिक धनत्रयोदशीची पूजा आणि यमदीपदानाची माहिती. तुमच्या आयुष्यात आरोग्य, आनंद आणि समृद्धी नांदो हीच प्रार्थना. शुभ धनत्रयोदशी आणि दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.